राष्ट्रवादीसोबत येण्याचा जोपर्यंत निर्णय होत नाही तोपर्यंत उमेदवार जाहीर करणार नसल्याचं CONGRESSचे प्रदेशाध्यक्ष ASHOK CHAVAN यांनी म्हटलंय. इतकंच नव्हे तर रॉबर्ट वाड्रा यांच्या विरोधामध्ये भाजपनं निवडणूक डोळ्यासमोर ठेवून राजकीय षडयंत्र रचल्याचा आरोप देखील त्यांनी केलाय. तसंच 28 तारखेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस Maharashtra सरकार बरखास्त करून राज्यामध्ये लोकसभा आणि विधानसभा निवडणूक एकत्र घेणार असल्याचं चव्हाण यांनी म्हटलेलं आहे. औरंगाबादमध्ये ते बोलत होते.
माझ्या बहुजन वंचित आघाडीला विनंती करायची आहे, कृपया असं कुठलंही काम करू नका की ज्याचा फायदा भाजपला आणि शिवसेनेला होईल, असं कुठलंही काम करू नका. ही हात जोडून विनंती मला वंचित आघाडीला करायची आहे. मी देश राज्यातल्या जवळपास 70% आमची जी मतं जी विभागल्या गेली होती ती 70% मतं एकत्रित आणण्याचा मी प्रयत्न करत आहे. त्याच्यामध्ये आपण पाहिलं की भाजपला फक्त 30% मतं मिळाली. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपला फक्त 30% मतं मिळाली, 70% मतं ही त्याच्या विरोधात गेली भाजप शिवसेनेच्या. फक्त झालं एवढंच की काही मतं CONGRESSने घेतली, काही मतं राष्ट्रवादीने घेतली, काही मतं भारिप बहुजन महासंघाने घेतली, काही मतं बीएसपीने घेतली, काही शेका पक्षाने घेतली. सगळ्या मताचं विभाजन झालं आणि म्हणून 30% वाले राज्यावर बसले, 70% बाहेर झाले. 28 तारीख को देवेंद्र फडणवीस इस Maharashtra की सरकार को बर्खास्त कर देगा, असेंबली बर्खास्त करेगा और लोकसभा और विधानसभा के दोनों चुनाव एकदम कराएगा. मैं बोल रहा हूं आपको, लोकसभा और विधानसभा के दोनों चुनाव एकदम करेगा. और इसलिए मेरे CONGRESS के भाइयों से मेरी गुजारिश है, तैयार हो जाओ, चाहे वो दोनों चुनाव एक.